आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Sangli जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासमोर जिल्हा भ्रष्टाचार मुक्त करण्याचे आवाहन. सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारी, ड्रग्ज माफिया यांचा उच्छाद कसा थांबविणार? प्रशासनातील भ्रष्टाचार थांबविण्यासाठी पालकमंत्री धाडसी निर्णय घेणार का? सांगली जिल्हा गुन्हेगारीच्या विळख्यात सापडलेला आहे. त्याचबरोबर प्रशासनात भ्रष्ट अधिकारी यांचा मोठ्या प्रमाणावर भरणा असल्याने प्रशासनातील भ्रष्टाचार संपविणे, प्रशासन योग्य मार्गावर आणून सर्वसामान्य जनतेची पिळवणूक थांबविणे असे अनेक आवाहन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासमोर असणार आहेत. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील उद्या रविवारी सांगलीत प्रशासकीय बैठक घेणार आहेत. जिल्हा प्रशासनाला पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील बदलणार का असा सवाल नागरिक विचारू लागले आहेत. सांगली जिल्ह्यात काही महिन्यांच्या कालावधीमध्ये सांगली, kavathemahankal व विटा या ठिकाणी कोट्यवधी रुपयांची एम डी ड्रग्ज पोलिसांना सापडून आले. सांगली जिल्हा हा एम डी ड्रग्ज बनविण्याचा अड्डा बनला आहे. सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर ड्रग्जची निर्मिती होत असल्याने सांगली जिल्हा ड्रग्ज निर्मितीमध्ये भारतात अग्रेसर झाला आहे. पोलीस प्रशासनाची गुन्हेगारांवर मजबूत पकड नसल्याने गुन्हेगारांचा जिल्ह्याभोवती फास आवळलेला आहे. महसूल प्रशासनात सर्वसामान्य माणसाची पिळवणूक मोठ्या प्रमाणावर होत आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये ठराविक कंत्राटदार, ठराविक अधिकारी यांची साखळी तयार होऊन भ्रष्टाचाराची दलदल तयार झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात टक्केवारीचा बाजार मोठ्या प्रमाणावर चालत असल्याने कामाचा दर्जा खालावलेला आहे. त्यामुळे कंत्राटदारांनी काम केल्यानंतर अवघ्या काही महिन्यात त्या रस्त्याचे अथवा त्या इमारतीचे पुन्हा काम करावे लागते. इतकी पातळी खालावली गेल्याने अधिकाऱ्यांच्यावर वचक बसविणे पालकमंत्र्यांना अशक्यप्राय असेल. परंतु पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जर ठरविले तर बांधकाम विभाग भ्रष्टाचार मुक्त होऊ शकतो.
सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, कृषी विभाग, फॉरेस्ट विभाग, सामाजिक वनीकरण या खात्यांमध्ये छुप्या पद्धतीने भ्रष्टाचार सुरू असलेला थांबविण्याचे आवाहन भारतीय जनता पार्टीचे नेते पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासमोर असणार आहे. प्रशासनच जनतेला लुबाडून खाऊ लागल्यामुळे प्रशासनातील अधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीला बदनाम केलेले आहे. भाजपची होणारी बदनामी थांबवण्यासाठी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील धाडसी पाऊल उचलणार का, असा सवाल सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्य जनता विचारत आहे. सांगली जिल्हा नियोजन समितीची बैठक उद्या पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आयोजित केलेली असून या बैठकीमध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी विविध विकास कामांसाठी मंजूर केला जातो. हा निधी मंजूर केल्यानंतर ती कामे योग्य रीतीने होतात का, त्याचा दर्जा राखला जातो का? पुन्हा पुन्हा तीच कामे करून जनतेचे पैसे अनेक वेळा त्याच कामावर खर्च केले जातात, याचा हिशोब पालकमंत्री म्हणून अधिकाऱ्यांना जाब विचारणार का? केलेल्या कामाचे ऑडिट होणे गरजेचे आहे. त्यासाठी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील धाडसी पाऊल उचलणार का? जनतेच्या पैशाची होणारी लूट थांबविण्याचे प्रयत्न चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडून होतील अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.